बरी आहे का तब्येत तुझी? जाऊन आलीस का डॉक्टरकडं? काय म्हणले डॉक्टर?
बरी आहे आता तशी, पण डॉक्टर बोलले हवा बदल करून येण्यासाठी जरा फिरून या. दुबई, सिंगापूर, स्वित्झर्लंड जरा जाऊन फिरून यायला सांगितले.
चल लगेच जाऊ.
होय?
हां.
लगेच?
होय.
मग सगळ्यात आधी कुठे जायचं?
दुसऱ्या डॉक्टरकडे.
गेलं बरं.
मरत बी नाहीस, सारखं म्हणतेस मेल्याला बरं मेल्याला बरं.
अहो, मला घरची सगळी कामं होईना गेल्यात. आता तुम्ही घरची सगळी कामं करायला कामवाली बाई लावा.
हे बघ, कसं माहिती आहे का, कामवाली बाई लावायचं म्हणल्यावर मी आत्ता लावतो.
मग लावा की.
पण मला तुझ्या हातचं जेवण एवढं आवडतंय, मी दुसऱ्या कोणाच्या हातचं जेवण खाऊ शकत नाही.
खरंच का?
होय खरंच. आणि कसं आहे माहिती आहे का, एकतर तू जिम करत नाहीस, योगा करत नाहीस आणि तू सारखं म्हणत राहतेस फरशी पुसल्यानं, धुणं धुण्यानं, स्वयंपाक करण्यानं तुझी एक्सरसाइज चांगली होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू तुला, मी तुझ्या तब्येतीबद्दल कसलीच रिस्क घेऊ शकत नाही.
अय्यो, खरंच तुम्ही एवढी काळजी घेताय माझ्या तब्येतीची?
मग घ्यावंच लागतं काळजी, म्हणून तर तू अडतीसाव्या वर्षी सोळा वर्षाची दिसले दिसतेस.
खरंच मी एवढी तरुण दिसते का? आणि तुम्हाला माझ्या हातचं जेवण एवढं आवडते का? खरं खरं सांगा की.
होय ग, खरंच मला तुझ्या हातचं जेवण लय आवडते, म्हणून तर तुला सारखं म्हणत असतो कामवाली बाई ठेवू नको म्हणून. आणि तू असंच काम करत राहिलीस का नाही, तू साठ वर्षाची सुद्धा जर झालीस तर तू तीस वर्षाची दिसतीस.
अय्यो.
अगं अशी काय बसली मशेवणी सरत, जरा एखादा उकाना बिकाना तर घे.
मला म्हैस म्हणता का? थांबा आता ऐकाच. चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, मी तुमची म्हैस आणि तुम्ही माझा रेडा.
छान दिसतंय का? ऐक ना, तुझं नाव मी माझ्या हातावर लिहू का माझ्या हृदयावर?
हा. प्रॉपर्टीवर.
दारुड्या माणसाला ना बायको खरंच चांगली भेटती बरं का. त्या बिचारीचं नशीब लय खराब असतं की त्याच्यासारखा नवरा तिला भेटलेला असतो. मी म्हणत नाही सगळे लोक पिणारे सारखेच असतात, पण काही ठिकाणी एवढे दारुडे लोक वाया गेलेले असतात आणि त्यांना जर जगानं विचारलं की बाबा जरा प्यायची कमी करावी, का पितो, पहिलं उत्तर त्याचं काय असतं माहिती आहे? काय सांगायचंय, घरातून टेन्शन आहे. मग परत विचारलं बाबा काय टेन्शन आहे, दुसरं उत्तर काय असणार, बायको टेन्शन देते. एवढंच नाही हो, घरच्याच्या नजरेत सुद्धा बायकोला उतरवतील आणि जगाच्या सुद्धा. काही काही वेळा बायकोवर नको ते आरोप टाकतील की माझी बायको अशी आहे म्हणून. म्हणजे त्यांना नशेसाठी आणि स्वतःला चांगलं दुसऱ्याच्या नजरेत बनवण्यासाठी ते त्याच्या बायकोवर आरोप करतील, लेकरावर आरोप करतील, नको नको ते. पण तो दारुडा माणूस एवढा विचार नाही करत. आज आपण बायकोवर आरोप केले, संशयाचं भूत आपण घरातल्याच्या डोक डोक्यात घातलं किंवा समाजाच्या डोक्यात घातलं तर उद्या आपल्या बायकोला जगणं मुश्किल होईल. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, ती तुमची अर्धांगिनी असती आणि तुम्ही तिच्यावर नको ते आरोप करताय, पण यामुळं जी बाहेरचे लोक असतात ना तिच्याकडं फालतू आणि वाईट नजरेनं बघतात. आणि कुठं बी म्हणलं ना, दारुड्याच्याच घरात नाही, कुठल्याही घरात बायकोवर संशय घेण्याचं जर कारण घडत असेल बाहेरच्या लोकांनी तर त्याला फक्त आणि फक्त नवरा कारणीभूत असतो. सुरुवात नवरेपासून होती. जर नवराच आपल्या बायकोविषयी वाईट नाही बोलला तर काय ताकद आहे जगाची.
आई म्हणायची लग्नानंतर फिरायचं, सासूबाई म्हणतात लग्नाच्या आधी फिरायचं होतं, आणि नवरा ते तर म्हणतात मला फिरायलाच आवडत नाही. मग मी हॉल, बेडरूम आणि किचन मध्ये फिरत असते. आणि हो, गच्चीवरती कपडे घ्यायला सुद्धा येते.
आधी मला वाटायचं की आईला बाबाकडचे पाहुणे का नाही आवडत, ते तर चांगले आहेत ना. लग्न झाल्यावर कळतंय, आई नेहमीच बरोबर असते, नेहमीच.